सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, खरं तर मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे अद्भुत अनुभव, भक्तांच्या असंख्य लीला ह्या त्यांच्याच शब्दात सांगत असते. बऱ्याच वेळा भक्तांच्या घरी घडलेले स्वामी चमत्कार मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या चॅनलवरती दाखवत असते. मात्र आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका स्वामी सेवेकरी ताईंचा असा एक अनुभव सांगणार आहे. हा अनुभव ऐकल्यानंतर कुठेतरी तुम्हालाही तुमच्या बिघडलेल्या भविष्याचं, बिघडलेल्या भाग्याचं कुठेतरी एक चमक दिसू लागेल. आज हा अनुभव ऐकल्यानंतर स्वामी तुमच्याही आयुष्याचे, तुमच्याही नशिबाचे जे भोग आहेत ते नक्कीच दूर करतील. त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, बघा आजचा हा अनुभव आहे गोवामधील स्वामी सेवेकरी ताई सौ मोक्षदा शेलार या स्वामी सेवेकरी ताईंचा. जेव्हा स्वामी आयुष्यात येतात तेव्हा नशिबाचे फासे हे कसे पलटवून टाकतात हे आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच कळेल. आजचा हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, मी सौ मोक्षदा शेलार, मी गोवामधून आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यात घडलेली ही सर्वात मोठी, ज्यांच्यामुळे आज मी आहे, तीच स्वामी लीला सांगणार आहे. दोन हजार एकोणावीस सालची ही गोष्ट, ज्यावेळी आमच्या आयुष्यात चहूबाजूने गरिबी होती. गरिबीशिवाय आमच्या आयुष्यात काहीच नव्हते. दरिद्रतेने आमचं घर भरलेलं होतं. पदरात दोन मुले होती. सासू सासऱ्यांनी ही अगदी काही वर्षांपूर्वीच मोठ्या मुलाच्या नावाने, म्हणजे माझ्या मोठ्या दिरांच्या नावाने सगळी जमीन आणि घराचा हिस्साही त्यांच्याच नावी केला होता. त्यानंतर अगदी काहीच वर्षात ते दोघेही मरण पावले आणि आता त्यांचा मोठा मुलगा म्हणजे माझा मोठा दीर हा आम्हाला जागा देण्यास तयार नव्हता. तो आम्हाला जागा देण्यास नकार देऊ लागला. अगदी घराचाही हिस्सा त्याने आमच्याकडून हिसकावून घेतला. मग आम्ही शेताच्याच बाजूला असणाऱ्या एका भागात एक छोटी झोपडी तयार केली. अगदी झोपडी काय म्हणाल, तो झापच होता. त्याच ठिकाणी आम्ही राहायचो. मुलं सरकारी शाळेत, पती दुसऱ्यांच्या घरी शेतीची कामे करायचे आणि मीही जो बोलवेल त्याच्या घरी काम करायला जात असायचे. असेच दिवस निघून जात होते. गरिबी हरत नव्हती, दरिद्रता आमचा पिछा सोडत नव्हती. आम्ही खूप कष्ट करायचो, पण नशिबाची साथ आम्हाला मिळत नव्हती. अशातच एके दिवशी जेव्हा रात्रीची वेळ होती, त्या दिवशी अमावस्या तिथी होती. संपूर्ण सगळीकडे अंधार होता. काम करून आम्ही थकल्याने सगळेच शांत झोपलो होतो. त्याचवेळी माझ्या लहान मुलीला सापाने चावा घेतला. तत्काळ तो साप आम्ही इतक्या अंधारातही बघितला आणि ओळखला. ते मोठे नशीब. मग मुलीला आम्ही दवाखान्यात नेले. खूप उपचार केल्यानंतर एकवीस दिवसानंतर तिला घरी सोडले. ते दिवस आजही आठवले तरी डोळ्यातून नकळत पाणी येते. तेव्हा आम्ही ठरवलं, आता काहीही झालं तरी आपण स्वतःचं एक छोटं का होईना पण घर बांधायचं, ज्याला खिडक्या असतील, ज्याला दरवाजा असेल, असं छोटंसं स्वप्न होतं. कारण माझ्या मुलीसाठी आणि मुलासाठी ते खूप महत्त्वाचं होतं. कितीही मेहनत करू पण मुलांची आणि आपली ही एक इच्छा आपण नक्कीच पूर्ण करू असं अगदी आम्ही ठाम ठरवलं. त्यानंतर आम्ही तिथून बाहेर पडलो. पंचपर या एका सिटीमध्ये आम्ही आलो. अगदी आमच्या भागापासून एक तीस किलोमीटरवर असणारं हे शहर. आम्ही तिथे एक छोटी रूम भाड्याने घेतली. त्या रूमचं भाडं आठशे रुपये होतं आणि त्याचे डिपॉझिट हे साडेतीन हजार रुपये होते. पण आमच्याकडे त्यासाठी पैसे नव्हते. मग मी आमची सर्व परिस्थिती त्या रूम मालकांना सांगितली. त्यांनी आठशे रुपयाचं भाडं हे आमच्यासाठी पाचशे रुपये केलं आणि जे डिपॉझिट होते ते आम्हाला त्यांनी अडीच हजार रुपये सांगितले. आता इतकेही पैसे नव्हते. मग मी माझ्या कानात असणारे जे छोटे सोन्याचे कानातले होते ते मोडले. आलेल्या पैशांमध्ये मी थोडं सामान घेतलं, बाकीचे पैसे आम्ही डिपॉझिट दिली आणि तिथून आम्ही आमच्या आयुष्याची एक नवीन सुरुवात केली. तिथे गेल्यावर मी सुरुवातीला धुण्या भांड्याची कामं करू लागली. अगदी त्यातूनही मला चांगले पैसे मिळू लागले. माझे मिस्टर हातगाडीवर वडापाव नाश्ता विकू लागले. मात्र पहिल्याच महिन्यात खूप लॉस झाला. बनवलेला माल हा तसाच राहायचा, खप खूप कमी होऊ लागला. मग पुन्हा एकदा गरिबी सुरू झाली. आता एक महिना पूर्ण झाला, रूम मालकाने आमच्याकडे भाडं मागायला लावलं. पण त्यावेळी आमच्याकडे अगदी त्यांना देण्याइतके पाचशे रुपयेही नव्हते, कारण त्याच दरम्यान माझा मुलगा आजारी झालेला आणि मी जे काही कमावले होते ते सगळे आजारपणात निघून गेले. त्या महिन्यात आम्ही पाचशे रुपये भाडं न भरता पुढच्या महिन्यात एकत्रित हजार रुपये भरू असं त्या घरमालकांना सांगितलं आणि त्यांनी देखील ते मान्य केलं. त्याच दरम्यान मी ज्या ताईंकडे कामाला जायची तर त्या स्वामींची भक्ती करायच्या. स्वामींचा एक खूप मोठा फोटो त्यांच्याकडे होता. खरं तर मला अगोदर स्वामी कोण असतात काहीच माहिती नव्हते. मात्र त्या दिवशी त्यांच्याकडे अकरा गुरुवारचं उद्यापन होतं आणि त्या उद्यापनासाठी त्यांनी मला संध्याकाळी साडेपाच वाजता तूही ये असं सांगितलं. तेव्हा मी त्यांना विचारलं की हे काय असतं? तेव्हा त्यांनी मला त्यांचे अनुभव सांगितले. त्या उद्यापनात त्यांनी मला स्वामींचा फोटो असणारा सारामृत ग्रंथही दिला. तो ग्रंथ मी घरी आणला आणि पहिल्यांदा स्वामी माझ्यासोबत घरी आले. मात्र त्या ताईंकडून माहिती घेऊन मी स्वामी सेवा करू लागले. त्याच दरम्यान माझ्या पतीने वडापाव नाश्ता हे सगळं काही सोडलं, कारण त्यांना यश मिळत नव्हतं. मात्र जेव्हा मी घरी आले ते स्वामींचा सारामृत ग्रंथ त्यांना दाखवले. त्यांनीही नतमस्तक होऊन स्वामींच्या समोर हात जोडले आणि तिथून स्वामींचं नाव घेत आम्ही अगदी चार ते पाच दिवसांमध्ये हातगाडीचं नाव बदललं. श्री स्वामी समर्थ नाश्ता सेंटर असं नाव देऊन त्यात स्वामींचा फोटो लावला आणि मग वडापाव, भेळ, मिसळ, पावभाजी, इडली, डोसा असे सगळे नाश्त्याचे पदार्थ आम्ही ठेवू लागलो. खरं तर स्वामींचं नाव ज्या हातगाडीला दिलं, जणू स्वामींकडे लोक खेचलीच जायची. गिराईक वाढलं. आमच्या हातची चव लोकांना आवडू लागली. लोक लांबून लांबून नाश्ता करण्यासाठी आमच्या हातगाडीवर यायची. मग आम्ही नाश्त्याचे अजून काही पदार्थ वाढवले. सुरुवातीला आम्ही सकाळी सहा ते बारा या दरम्यान नाश्ता लावायचो. मात्र मग लोकांच्या आग्रहाखातर आम्ही संध्याकाळीही सुरू केलं.
त्यानंतर तिथेच एक छोटंसं गाळं खरेदी करून आम्ही तिथे हॉटेल सुरू केलं. एक वर्षात आमचा धंदा व्यवस्थित बसला. मी लोकांच्या घरची कामं करून सोडली आणि मग पतीला मदत करू लागली. थोडं लोन घेऊन आम्ही अजून थोडा व्यवसाय वाढवला. दोन कूक ठेवून कर्मचारी घेतले. या दरम्यान माझे अकरा गुरुवार सुरू होते. जसे माझे अकरा गुरुवार सुरू झाले होते आणि जसे जसे माझे अकरा गुरुवार होत आले तसे आमच्या नशिबाचे फासे, आमचे भाग्य बदलू लागले. प्रत्येक गुरुवारी आमच्या आयुष्यात काही ना काही चांगलं व्हायचं, काही ना काही आमच्या आयुष्यामध्ये बदलून जायचं. आता आमच्याकडे बऱ्यापैकी पैसेही यायला लागले आणि आमचे नशीब आम्हाला साथ द्यायला लागले. मग आम्ही एक छोटं घर खरेदी करण्याचा विचार केला. मात्र मुलांची आणि पतीची इच्छा होती की फ्लॅट घेण्यापेक्षा आपण स्वतःचं छोटंसं एक घर बांधू. मग आम्ही त्या दिशेने गोष्टी करायला सुरुवात केल्या, पण खूप अडथळे आले. शेवटी मी गुरुचरित्र पारायणाला बसले. अकरा गुरुचरित्रांचा संकल्प केला, पारायणाला सुरुवात केली. माझं सातवं पारायण होतं आणि त्याच दरम्यान आमच्या घरचं मटेरियल आलं. फायनली घराच्या कॉलमला सुरुवात केली. अगदी आम्ही पंचवीस लाखाचं घर बांधण्याचं स्वप्न ठरवलं, मात्र ते घर पंचावन्न लाखांपर्यंत कसं गेलं आणि ते कसं उभारलं हे आम्हालाही कळालं नाही. पंचावन्न लाखांचा बंगला झाला. बंगल्याची पूजाही गुरुवारीच झाली आणि आमच्या आयुष्यातील ही सर्वात मोठी प्रचिती ठरली. ताई म्हणतात, खरंच आम्ही शून्य होतो, आम्ही झिरो होतो, पण त्या झिरोला फक्त स्वामींनी हिरो केलं. आमची ती परिस्थिती बघून आज प्रत्येक जण थक्क आहे. झोपडीतून, गरिबीतून आज आम्ही बंगल्यात आलो. ही फक्त आणि फक्त आमच्या आयुष्यात घडलेली स्वामी कृपा आहे. आपण सगळेच कष्ट करतो, आपण सगळेच पोटासाठी मुलांसाठी राबतो, पण त्या कष्टाला, मेहनतीला जेव्हा स्वामी साथ देतात तेव्हा आयुष्य आणि आपले भाग्य कसे बदलतात हे मी स्वतः जाणले. ताई म्हणतात, सगळ्यांना सांगेल, सेवा करा, कष्टासोबत महाराजांचं नामस्मरण करा. महाराजांना एकच गोष्ट प्रिय आहे, ती म्हणजे नामस्मरण आणि सेवा. शक्य तितकी सेवा करा, नामस्मरण करा, महाराज साथ देतील. महाराज तुमचेही दिवस नक्की बदलवतील. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच खूप अद्भुत अनुभव होता, थक्क करणारा होता. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि असेच पुढचे अनुभव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ.